तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? तर नवन परत एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे मित्रांनो ब्लॉगमध्ये. तर आज मित्रांनो, आज आहे रविवार आणि आज आहे 5 तारीख, म्हणजे आज आपल्याला शूट करायचा आहे तो पण प्रँक व्हिडिओचा. प्रँक खतरनाक शूट होणार आहे मित्रांनो, तर व्हिडिओमध्ये राहा. आणि हे बघा, सकाळ झाली, तिकडं सूर्य येता बघ त्यो. मी उठलोय आत्ताच. तर रात्री बाहेर लय गार लागत होतं, तरी पण मी झोपतो, गारठ्यातच झोपतो, कपडे नाही घातले, रोवायला कपडे घातलो. तर ठीक आहे मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे, तर व्हिडिओमध्ये राहा पूर्ण. आणि आज आपण जाणार आहे Shevgaonला किंवा पाथर्डीला शूट करायला. तर प्रँक व्हिडिओ काल आपला जो पाहिला, म्हणजे इथून मागचा जो सोडलेला प्रँक व्हिडिओ ना, तो गेलेला आहे. मला वाटतं 1000 गड व्ह्यूज गेलेला आहे त्याच्या. तर सर्वांना धन्यवाद एवढं वॉच केल्याबद्दल, एवढा प्रेम दाखवल्याबद्दल आणि सपोर्ट केल्याबद्दल. तर बघत जा, प्रँक व्हिडिओ आपले खूप छान असतात. तर हां, आजचा आपण ब्लॉग व्हिडिओ खूप छान होणार आहे मित्रांनो. तर आपण जाणार आहे शूट करण्यासाठी आणि मी कुठं कुठं शूट करतोय आणि कसं कसं शूट करतोय ते सगळं बघा. आणि तोपर्यंत रताळ्या हो व्हिडिओ बघा. तर ठीक आहे, बघूत काय होतं आज, चला. तर मित्रांनो, मी आत्ता आंघोळ बिंघोळ केली आणि रेडी झालो आहे, म्हणजे थोड्या वेळाने निघूत आपण. तर आता बघा किती ऊन पडलं भयानक, तर आभाळ पाहिलं कच झालं आहे. तर तुम्हाला मागचा पण सीन दाखवतो, मागं कच झालं आहे. सकाळ सकाळी जे ना ऊन पडल्यावर मस्त वाटतं, कारण शरीराला जे ना एनर्जी भेटती. तर हे बघा इकडं याला हरभऱ्याला जे ना हरभऱ्याला पण ऊन गरजेचं आहे. तर मित्रांनो, घरचे म्हणायला लागले की कांदे काढायच्या टायमाला तू चालला आणि कांदे काढायचे नाही आपलं, कांदे भरायच्या टायमाला. तर काय माहिती विषय, आपल्याला जाणं गरजेचं आहे ना. आणि इथं बघा मित्रांनो, कांदे भरून ठेवायचे, इथं गोण्या घेऊन जायचे आता विकायला. हे बघा कांदे भरून झाले, इथं तुम्हाला दाखवतो मी. हे बघा कांदे, हे कांदे गोण्यात भरायचे इथं आणि गोण्यात भरल्यानंतर ते याच्यात टाकायचे, इथं टेम्पोमध्ये टाकायचे, इथं उचलून टाकायला नाही का, गोण्या उचलून टाकावं लागतं. आता कोथमीर बघा मित्रांनो किती बरी झाली. हे कांदे इकडे, इथं पण कांदे इथं. तर हे सगळे कांदे गोण्यात भरायचे इथं आणि गोण्यात भरून जे ना याला नेऊन टाकायचे इथं टेम्पोत. तर इकडं आणावं लागेल टेम्पो असा, इकडं इथपर्यंत येणार नाही बरं का, पण तिकडं न्यावं लागेल उचलून गोण्या. तर ठीक आहे, बघूत काय होतं आहे काय नाही. पण आपलं तर जाणं फिक्सच आहे. आपलं जाणं म्हणजे कसं फिक्स आहे तुम्हाला सांगतो की आपल्याला जे आहे ना शूट करणं महत्त्वाचं आहे. सध्या आपल्याला गोप्रो घेतलेला आहे ना आपण, या गोप्रोचा परिपूर्ण फायदा करायचा आहे आणि आपल्याला प्रँक व्हिडिओ डेली काढणं गरजेचं आहे. तुम्हाला एवढी मेहनत करतो मी, माझे कामं सोडून जे आहे ना, माझे कामं सोडून मित्रांनो व्हिडिओ काढण्यासाठी मी व्यस्त आहे सध्या, कारण मला माहिती आहे तुम्ही सपोर्ट करणारच मला आणि आपण कधी ना कधी सक्सेस होणार आणि आपला जे मेहनत घेतो आपण त्याच्या काही ना काहीतरी होणार त्याचं 100%. तर ठीक आहे, बघूच. घरासमोर बघा बघा मित्रांनो, हे गवत किती भरायला आहे. हे जे गवत आहे ना, हे गवत किती कापलं ना, किती कापलं तरी परत परत येत असते त्याला, म्हणजे हेच नाही, नाही का. तर हां, एवढं सांगायचं होतं मला आता तुम्हाला इकडं मागे येऊन.
तर काय अडचण नाही, चला बघूत, थोड्या वेळाने निघणार आहे मी. व्हिडिओमध्ये लाईक केलं नसतं लाईक करा आजचा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करा नवीन असेल तर खाली सबस्क्राईबचं बटन आहे. तर बघूत काय होतं अजून. चला मित्रांनो, आता जेवण करून घेतो. हे बघा मेथीची भाजी जस्ट आत्ता रानातून आणून भाजी करून खायची आता, आणि बाजरीची भाकरी आणि चटणी बघा, हिरव्या मिरच्याची चटणी. चला तर मित्रांनो, चला आता निघालो मी Shevgaonसाठी. आता कुठंतरी आपण वाटा वाटात चालता चालता एखादा जर आपल्याला जुगाड भेटलं, म्हणजे शिकारी जर भेटला प्रँक करण्यासारखा, तर आपण तिथं प्रँक करणार आहे. तुम्हाला एक माझ्या दाखवतो. हा बघ वरती बघा आभाळ कसं झालं, बघ पाहिलं का? हे बा कसं झालं पाहिलं का? नुसतं ढगं ढगं झाले एकदम. तर ठीक, हा तर ठीक आहे मित्रांनो, चला निघूयात आता. व्हिडिओमध्ये राहा आणि खतरनाक व्हिडिओ येणार आहे मित्रांनो. तर आताच गाडी आपली निघूयात एका हाताने दमादमाने गाडी चालीत. तुम्हाला तर माहितीच आहे मी गाडी कधी चालवतो. तर कमेंट करून नक्की सांगा मी काय केलं पाहिजे काय नाही, नेक्स्ट व्हिडिओ कसा झाला पाहिजे. तर आज काय होतं बघूयात, आज काहीतरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो चांगलं काहीतरी. तर मित्रांनो फायनली चाललो आम्ही, आता निघालो. तर आता Shevgaon रोडने चाललो. तर बघू एखादा चालू चालूमध्ये एखादा शिकारी सापडतो का. शिकार शिकार तुम्हाला तर माहितीच आहे आपली शिकार कशी असते, प्रँक प्रँक ओनली प्रँक. तर कृष्णा चाललाय सोबत, हे बघा. तर चला चला let's go.
हा हा.
तर मित्रांनो आम्ही आता बोधेगावमध्ये आलो होतो आणि ते मागच्या वेळेस बघा मागच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी इथं एक शूट दाखवला होता.
बटाट्यात झाड जर वाळायला तर मग इथून पुढं.
तर हे डबे नेली आणि ही डबे जी आहे ना ही चुकीची आली होती, तर दुसरी न्यायची होती आणि मग दुसरी झाली नाही का. तर आता ह्यो गडी आमचा नेतोय आता. तर हे आपल्याला रोज व्हिडिओ बघते मित्रांनो काका.
मग ते हे ते झाड मग करपायला.
ओके, आता इथं पंपावर आलो आम्ही आणि आता पेट्रोल टाकायचं आहे. तर घ्या पुढं पटकून. तर ठीक आहे, थोडं टाकावं म्हणलं. तर हे आपले मित्र कंपनी आपले व्हिडिओ बघणारे भेटले. लय बोजा आहे गाडीत लय.
अरे पण सगळे धूळ उडली ना, काही दिसत आहे ते.
नो, आम्ही आता आलेलो इथं चापडगावमध्ये. तर आता व्हिडिओमध्ये राहा मित्रांनो, आज खूप छान प्रकारचा व्हिडिओ होणार आहे, तुम्ही बघायला तुम्हाला आज एन्जॉय होईल. आले गाडी पण मध्ये थांबले बा, आमच्या फटफटीला कुठं जाऊनच देणार बा. यायला. अरे एका हाताने गाडी चालली हो मागे. सबसे बेहतरीन टैलेंट हमारे पास है अभी, क्योंकि हम चल रहे हैं अभी एका हाताने गाडी. चुकीच्या ठिकाणी आलो तर आपण शट. दोस्तों हम रास्ता हमारा भूल चुके हैं दोस्तों. तो हम आ चुके हैं अभी जंगल में. ठीक है, कोई बात नहीं, देखते आगे क्या होता है.
इकडं काय?
इकडून रोड नाही का
इकडे काय आलास?
पलीकडे निघण्यासाठी आलोय मी, इकडून रोडच नाही. पलीकडे जायला रोड नाही इकडून. हा इकडून रोड नाही आता ना पाहिला
जाईल ते दुसरं इथंच. हे काय कचरा कुंडीत आणलं बघ. हे बघ कचरा कचरा तिथं काय झोपायचं का तुला?
इथं होते बरं पहिलं, इथं रोड होता पहिला.
इथं नव्हतं. हे बंग घाण टाकली तिथं.
हा इथं रोड आहे. ओके
हा
इथं सगळे सगळे ना बाबा. चुकीच्या ठिकाणी मी आ गया दोस्तो.
ते बघ त्या घरासमोर रोड आहे तिथून. ते रोड पाहिजे होता तुला आहे ना?
नाही नाही, हे रोड होता कंपनी व्हायच्या आधी, पहिलं हे नव्हतं इथं, त्याच्यामुळे घुसलो मी.
मग हा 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 तुम्ही 2018 जमान्यातले होते इथं. आता 2025 चालू आहे.
या ब्रो या,
हा पुढं या.
I am so sorry bro. हा
चल गपचे बाबा कुठेतरी. हा हाय हाय
हे बघा मित्रांनो,
नाही तर इथं ट्रॅफिक लागलाय बा.
दोस्त
एखाद्याला आडा करे नाही.
यार वाढ कसं चालत आहे, दोन दोन हेल्मेट घातले तर आणि वाढ हे चालले, म्हणजे ते आपल्यासाठी सिक्युरिटी पण दुसऱ्यासाठी धोका.
हा ना
अरे यार काय.
मागं बघायचं बघ कचा कचा.
आणि बघा ना मित्रांनो, रोडच पॅक केला त्यांनी. अरे काय आता आम्ही सध्या याला आलो होतो मित्रांच्या रूमवर, पण ते नाही रूम चोरी करून म्हणजे
हे बघा आम्ही चोरी करतो. अय मग हात फसलाय.
अशी येडी चाळी नको करू. तर चला
लुंगी ना
तर मित्रांनो, आता आम्ही वरती जातो मित्रांच्या रूमवर, अचानक जातो, ते काय करते बघूया. चला
नाही. आज रविवारचा आता मग तोंड शान नाही.
Vaijinathbade. ओके. तर मित्रांनो आता दोन शूट झाले आहेत, असे खतरनाक शूट झालेत. तर आम्ही तिसऱ्या शूटच्या शोधत होतो आम्ही सध्या. तर आता तिसरा शूट बघू कसा कसा होतोय काय नाही. खतरनाक शूट झाले, तुम्ही नक्की बघा. तर आता रूमवर जायचं आम्हाला आधी, आणि रूमवर जाऊन जे ना मोबाईल चार्जिंग लावायचा सध्या. आता मोबाईलची चार्जिंग संपली, तर शूटसाठी मोबाईलची गरज आहे, त्याच्यामुळे चार्जिंग लावणं गरजेचं आहे. तर बघू काय होतंय काय नाही. तर व्हिडिओमध्ये राहा, लाईक केलं तर लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा. चला तर मित्रांनो आता निघालो होतो आम्ही शूटसाठी, बघत होतो जुगाड. काहीतरी कुठं जर एखादा शिकारी भेटला आपला तर आपण शिकार करणार आहेत. तर आपल्याला खतरनाक व्हिडिओ करायचा अजून पण, अजून आपला काय शूट संपलेला नाही आहे. तर 3 वाजले आहेत मित्रांनो सध्या, आणि आम्ही तिघं एका गाडीत बघा.
तर आता तिघं एका गाडी आहेत, पण आता शूट करण्यासाठी आम्हाला सोपं जाईल, त्याच्यामुळे आता आम्ही तिघं जण आलो. तर बघू दादा काय होते काय नाही. ब्लॉगच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉगमध्ये तुम्हाला मी बॅकग्राऊंड सीन दाखवत असतोय, काय कसं शूट होतं काय नाही. तर बघू पुढं. आता आम्ही आता नाश्ता करायला चाललो. ते कालच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिसले असेल बिर्याणी खाल्लेली, तर तीच बिर्याणी खाण्यासाठी चाललो आम्ही आता.
लयच आवडली का?
हा, काल नाही आवडली, कारण दुसरीकडे जे आहे ना मित्रांनो तेलकट जास्त असतंय, त्याने आजारी पडतं माणूस नाही का, त्याच्यामुळं.
हा ना, इथं कसं कसं लागलं.
<laughs> ठीक आहे, तर चला आता दाखवतो तुम्हाला काय करतो काय नाही. मित्रांनो आता मी आलोय सध्या इथं नाश्ता करायला. तर थोड्याच वेळात तुम्हाला कळेन की मी काय खातोय, बुवा अंडा भात खातोय का अंडा पाव खातोय. तर ठीक आहे, मी सध्या आलोय हॉटेल नवाबमध्ये, जिथं आपण काल आलतो तिथं. तर थोड्याच वेळाने आपली बिर्याणी येते. तर बघा थोड्याच वेळाने बघा मी कशी खातोय, म्हणजे खातोय कशी तर सगळ्याच माहिती आहे.
मी हातानेच खाणार आहे सर.
आता नाही ध्यान रे, हे चा बरं पोरगं जे नाही ह्याला मध्ये वाचत करते, याचा शूट घ्या चांगला आकार बरं येता.
नको माशी जाईल.
तर हां, तर आता शूट काय राहिलं, हां खाणार आहे थोडा, हाताने खाणार तर, पण ठीक आहे बघू दाखवतो तुम्हाला बिर्याणी कशी.
काय का हा खान बाबा. नाही ते चमचे दिले. होय, ते चमचे दिले.
बोल बरं तू
तुम्ही ते चमचे दिले मग कशा कशी हा आणि हातच नसले.
हाताने हाताने ते मात्र बरोबर आहे, हातच नाही, एक हात आहे ना, एक हात आहे ना.
हॅलो त्यांनी पण मग आता दोन्ही नको पुढचं
झालं झालं. पण मित्रांनो आता बिर्याणी खातोय, चिकन बिर्याणी.
ऑनलाईन भेटले का?
हां, तर आता नाश्ता बिष्टा करतो आणि थोड्याच वेळाने शूटला जातो. तर मित्रांनो मी इथं आलो होतो आणि इथं शूट झाला आमचा पलीकडं, थांबा, शूट झाला इथं पलीकडे पाणी बरोबर दादासोबत. आणि इकडं साईडला दादा भेटले होते, ते इथं भेटले आत्ताच. तर नाव सांगा तुमचं. भैया तुझा रे विनोद साळवे.
विनोद साळवे, दीपक गरुड.
हां, तर हे सगळे भैया भेटले होते आणि छान वाटलं सगळ्यांना भेटून. तर Shevgaon मध्ये भेट झाली बघा त्यांची, तर तिथं गाडगेबाग चौकामध्ये. ठीक आहे. तर मित्रांनो आम्ही आत्ताच रूमवरती आलो होतो आणि सगळे काही भेटले होते आत्ता लोक, सगळे आपले फॅन्स लोक, चाहते आपले मित्र कंपनी. तर आता रूमवर आलो होतो, पण आता परत रूमवरून निघालो होतो. आता उशीर झालेला आहे, आता 4 वाजलेत ऑलरेडी आणि घरी पण जायचं आहे. तर जे होते ना आपल्या ज्यांनी तेवढे शूट घेतलेले आहेत चांगले चांगले बरे काही. तर जमलं तर अजून एखादा चालता वाटला घेऊ. आणि ऑलरेडी 4-4.5 मिनिटाचा व्हिडिओ होईन आपला तसा. तर ठीक आहे, आजचा व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून पण 4 वाजले म्हणजे अजून एवढ्या लवकर इन करणार नाहीत आपण, बघूत पुढं काय होते. सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेवढं करा तेवढं करा, नाही का. तर ठीक आहे, तर चला बघूत काय होतंय, let's go. आता घरी जायचं ना आपल्याला. मित्रांनो आता आम्ही चाललोत घरी आणि हे बघा वातावरण कसं झालं पाठीमागं. अरे बाप, हे बघा पाठीमागं कसं झालं.
कोणाचा बाप?
नाही थांब, आणि आम्ही सध्या रोडला इथं. आता उशीर झाला आम्हाला, 5:30 वाजत आलेत, 5 वाजत आलेत सॉरी. आणि चला आता निघूयात. मी दिसतोय का पण? <laughs> तर हा आता दिसतो असेल स्पष्ट.
नाही.
तर मित्रांनो आता थांबलो होतो आम्ही रोडला इथं आणि थोडंसं मुतून घेतलं आम्ही आणि थोडं पाणी पेन पेलो, पाणी होतं आमच्याकडे त्याच्यामुळं. तर काय अडचण नाही मित्रांनो. वातावरण बघा फक्त कसं झालं आहे, एकदम सूर्य मावळत चालला आहे आणि खूप छान वातावरण झालं आहे. तर चला आता निघूयात घरी. आणि लाईक करा मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, चलो let's go. तर मित्रांनो हे बघा आपली गाडी इकडं आणि आता सर्व्हिसिंग करून घेतो गाडीची. आता गाडीची सर्व्हिसिंग करून घेतो आता लगेच, कारण काय होतं गाडीची सर्व्हिसिंग करणं महत्त्वाचं आहे. आपण लई लांब गाडीवर जातो, तिकडे तिकडे जातो, त्याच्यामुळं गाडीची सर्व्हिसिंग करणं महत्त्वाचं आहे. हे बघा गाडी लावली आता इकडे सर्व्हिसिंगला, इकडे दुकान आहे. तर करूच सर्व्हिसिंग. आता वाढले ऑलरेडी 6 वाजलेत आणि 6 वाजत झाले. तर जाऊत घरी, तुम्हाला सांगतो अपडेट गाडी सर्व्हिसिंग झाली का तुम्हाला लगे अपडेट दाखवतो.
हॅलो, बोधे गावतेच.
तर ठीक आहे, हे आपले मित्र कंपनीत भेटले होते फॅन्स आपले
हो, त्या दिवशी आपले 20-25 पोरं थांबले होते फाट्यावर.
पुढं.
तुम्ही थांबले तिथं आंबेडकर चौकात.
काय तुम्ही बांगाट आले?
अरे मग मी पाहिलं नसं झाला.
अगं बाबा
म्हणजे म्हणजे आम्हाला म्हणे वापस येतो आणि मी वापस आला काल.
कधी कधी?
काल.
काल गुरुवारी गुरुवारी.
अहो काल गुरुवारी वय इकडं आलतो का?
हा, गुरुवारी. हा, ते शर्ट घातलं तुम्ही.
हा हा बरं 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 बरं, काय नाही काय नाही, काही काम असेल म्हणूनच झाला असेल पाच का, काय अडचण नाही. मित्रांनो आता चहा घेत होतो आणि रताळे काय केलं पाहिलं का बघ पुढे, ए तिकडे गेला. हे बघ हा बघ हा बघ इथं काय करू राहिलाय तू?
ए सगळं बाबा
आय अंगाच्या हवातून घेतला राव यांनी. हा बघ एक फॅमिली पहिले. हे बघ सगळा शर्ट भरून टाकलाय. चहा पे तू का नेमकं सांगे तू? होय बॉडी बॉडी कसं काय पान नको नसू लय.
तो जात की मला घालायचा अंगात.
अरे एक काम कर ना, आता डायरेक्ट बुडवतात. तर ठीक आहे. तर मित्रांनो अजून आम्ही इथं बोधेगावमध्येच येतं, आम्ही सगळे हे मित्र कंपनी सगळे चहा घेत होतो. हां तर आता थोड्याच वेळाने निघणार आहे घरी. तर बघू आजचा व्हिडिओ खूप छान झाला आहे, आवडल्यावर लाईक करा मित्रांनो. तर मित्रांनो मी आत्ता फायनली घरी आलो आहे आणि उशीर झाला होता खूप. तर आता बघा डायरेक्ट म्हणजे मी आलतो 7:30 वाजता, 7:30 8 वाजता. तर आता 8:30 8:30 8:45 वाजले, जेवण बिवण केलं आहे. तर आत्ता घरी आलो आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आजचा व्हिडिओ खूप छान झाला आहे आणि कोणता छान झाला आहे, तो झाला आहे ब्लॉगिंगचा तुम्हाला पाहण्यासारखा. पण मित्रांनो मी जे प्रँक व्हिडिओ शूट केला आहे ना ते खूप छान झाला आहे. तर त्याची पोस्ट मी उद्या करतोय, पोस्टिंग करतोय त्याची उद्या. तर आपल्या कॉमेडियन vaijinathbade कॉमेडियन यूट्यूबला सर्च करा, त्या चॅनलला आपले प्रँक व्हिडिओचे शूट आलेलं त्याचं पडणार आहे पोस्ट आपली. तर उद्या बघायला विसरू नका मित्रांनो, नक्की पहा. आणि खूप छान व्हिडिओ झाला आहे तुम्हाला पाहण्यासारखा. तर ठीक आहे, काय अडचण नाही. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून आणि लाईक करून नक्की जा आणि शेअर नक्की करा व्हिडिओ जास्तीत जास्त. कमेंट नक्की करा मित्रांनो, तुम्हाला हवं काय आहे, म्हणजे काय पाहिजे तुम्हाला, कसला व्हिडिओ पाहिजे, सगळं काही गोष्टी तुम्ही कमेंट करीत नाही जास्त. कमेंट करा जेवढ्या होत्या तेवढ्या. प्रत्येकाने एक 10-10 कमेंट करा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये काय होतं बघा आपण. तर ठीक आहे, तर कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की कमेंट करून आणि भेटूया मित्रांनो उद्याच्या ब्लॉगमध्ये. उद्या आपण काहीतरी करू नवीन तुमच्यासारखं, तुमच्यासाठी दाखवण्यासारखं. तर हां, तोपर्यंत आनंदात राहा, मजेत राहा, हसत राहा. तर चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching. Bye मित्रांनो.